लोटे परशुराम एम I D सीच्या लगत ॲडिशनल एम I D सीमध्ये कारखान्यांच्या रासायनिक सांडपाण्यासाठी डी संपाच्या बांधणीचे काम चालू आहे. मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहे असा येथील ग्रामस्थांचा आरोप आहे. डी संपासाठी जी टाकी बांधण्यात येत आहे त्या टाकीच्या बरोबर पश्चिमेला असगणी, आयनी, कोतवली या गावांमधील नैसर्गिक जलस्रोत आहेत. परिणामी जर या डी संपाच्या टाकीचे काम निकृष्ट दर्जाचे असेल तर येथे जमवण्यात येणारे कारखान्याचे रासायनिक सांडपाणी झिरपून पश्चिमेच्या दिशेला वाहत जाऊन तेथील जलस्रोत दूषित होऊ शकतात असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. म्हणून एम I D सीच्या आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब येऊन या कामाची पाहणी करावी व योग्य ती कारवाई करावी अशी मागणी असगणी येथील ग्रामस्थ करत आहेत.
एम I D सीच्या जे साहेबांनी जसे सांगितले होते त्या पद्धतीने हे काम होत नाही आणि ते काम अलग दर्जाचे काम होतं आहे आणि ते काम आमच्या गावातील काही विहिरी, नद्या किंवा बोरिंग आहेत, त्या बोरिंगला हे पाणी जाऊन ते आमच्या विहिरी किंवा बोरिंगी हे खराब होण्याची शक्यता आहे. तरी ते आम्ही एवढं सांगूनसुद्धा नुत्क निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. हे काम चांगलं होत नाही. वारंवार आम्ही सगळ्यांनी ह्यांना ब हे सांगूनसुद्धा असंच काम चालत आहे. गेले दोन वर्ष काम थांबलेलं हे कसं चालू झालं आणि कुठल्या दर्जाने काम होतं ह्याची जरा कोणीतरी शासनाने किंवा एम I D सीच्या अधिकारी यांची पाहणी करावी, मला माझी कळकळीची विनंती आहे.
त्या कॉन्ट्रॅक्टरनं अक्षरशः जो ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे ते ज्या एम I D सीच्या नियमाप्रमाणे जे काम क कन्स्ट्रक्शनचे नियम आहेत एम I D सीचे त्या पद्धतीनं जे काम करायला पाहिजे होते त्या पद्धतीनं अजिबात काम होत नाही. निकृष्ट दर्जाचं काम होतं आहे. अक्षरशः तो काम ह्या पद्धतीनं करतोय की कुठेतरी काम संपवून स्वस्तात ज्या पद्धतीनं एकदम हलक्या क्वालिटीचं काम करून कुठेतरी काम संपवून निघून जायचं आहे, ह्या पद्धतीनं त्या कॉन्ट्रॅक्टरचं काम चाललेलं आहे. ह्याच्यावर एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी अजिबात एम I D सीचे अधिकारी जेव्हापासून काम झाले तेव्हा एकदा पण एकदा पण लक्ष दिलेलं नाही. माझी विनंती आहे की एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी, पोल्युशनच्या अधिकाऱ्यांनी, प्रदूषण खात्याच्या अधिकाऱ्यांनी याच्यावर येऊन तातडीनं याच्यावर काही करावी, लक्ष घालावं आणि काय चुकीचं असेल तर कायदेशीर कारवाई करावी, ही आमची ग्रामस्थांची विनंती आहे. जर या व्यवस्थित जर काम जर नसेल होत, ज्या पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलं होतं त्या पद्धतीने जर काम जर नाही जर झालं तर आम्ही ते काम करायला आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला देणार नाही आणि एम I D सीला आम्ही हरकत देऊ या कामाला.
हा जो डी समचं काम चालू आहे त्या त्याच्याबरोबर पश्चिमेला असगणी, ऐनी क इथले जे पाण्याचे जलस्रोत आहेत आणि या हे जलस्रोत या इथून दूषित होऊ शकतात अशी इथल्या ग्रामस्थांचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि त्यां त्यांच्याकडून मागणी अशी आहे की एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब इथं येऊन ते का कामाची पाहणी करून त्यांच्यावर योग्य ते कारवाई करावी. व्हिडिओ व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आमरेसह ज्ञानेश्वर रोकडे, माझं kokan, लोटे, खेड.